सोलापूर होटगी रस्त्यावरील बेनक गणपती ज्वेलर्स सोने चांदी दागिन्याचे दुकान फोडून चोरट्यांनी 6,97,000चे सोने चांदीचे दागिने लुटले. याबाबत दुकान मालक सिद्धाराम शिवानंद होडे, राहणार होटगी, यांनी वळसंग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. बुधवारी सायंकाळी सिद्धाराम होडे हे दुकान बंद करून घरी गेले होते. गुरुवारी पहाटे 3 ते 3:30च्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे मुख्य शटर उचकाटून आत प्रवेश केले. त्यानंतर दुकानातील सोन्या चांदीचे दागिने चोरून पळून गेले. हे सोन्याचे दुकान मुख्य रस्त्यावर असल्याने चोरट्यांनी प्रथमतः येथील लाईटच्या वायरी कापल्या. सदर दोन चोरटे हे दुकानातील CCTV मध्ये कैद झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट परिक्षेत्राचे पोलीस उपअधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले आणि डॉग स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक मस्के हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करत आहेत.
वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होटगी या गावात बेनक गणपती ज्वेलर्स या दुकानामध्ये काल रात्री 3च्या दरम्यान एक चोरीची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही वळसंग पोलीस स्टेशनची सर्व पोलीस टीम, सर्व अधिकारी आणि पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व पोलीस अधिकारी, पूर्ण टीम आणि फॉरेन्सिक सायन्सची टीम, त्याचबरोबर डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंटची टीम या सर्व टीम जागेवर पाचारण करून आम्ही जागेवर सगळी तपासणी केलेली आहे. तपासणी केल्यानंतर त्या गेलेला माल जो आहे त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही टीम रवाना पण केलेली आहे आणि घटनास्थळावर आरोपीच्या संदर्भाने ज्या काही आमच्याकडं पुरावे मिळतात ते पुरावे प्रयत्न करतो आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. लवकरच आरोपीला अटक करून गुन्ह्यातला गेला माल आम्ही रिकव्हर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.